नमस्कार, आज आपण आलो आहोत सांगलीमधील कुपवाड शहरात असणारे श्री रेणुका देवी मंदिराला भेट द्यायला. श्री रेणुका देवी मंदिराला भेट देण्याआधी शेजारी असणारे चार मंदिरांचे दर्शन घ्यावे लागते. चला तर मग आपण एक एक करून मंदिराचे दर्शन घेत पुढे जाऊयात. हे मंदिर श्री जुगुळबाई सत्यादेवीचे आहे. हे मंदिर बांधण्यासाठी कैलासवासी कल्लाप्पा बाळाप्पा संगमे यांच्या स्मरणार्थ चिरंजीव श्री जिनाप्पा कल्लाप्पा संगमे, राहणार कुपवाड यांनी सतुबाईच्या मूर्तीसह बांधकामासाठी देणगी दिली आहे. हे मंदिर श्री मातंगी देवीचे आहे. हे मंदिर बांधण्यासाठी कैलासवासी तानुबाई बळवंत कापसे यांच्या स्मरणार्थ त्यांची सून सौ पार्वती धोंडराम कापसे, राहणार कुपवाड यांनी बांधकामासाठी देणगी दिली आहे. हे मंदिर श्री खंडोबा देवाचे आहे. हे मंदिर श्री परशुराम देवाचे आहे. हे मंदिर बांधण्यासाठी कैलासवासी तानुबाई बळवंत कापसे यांच्या स्मरणार्थ त्यांची सून सौ सावित्रीबाई यशवंत कापसे, राहणार कुपवाड यांनी बांधकामासाठी देणगी दिली आहे. हे मंदिर श्री रेणुका देवीचे आहे. कैलासवासी धोंडराम कापसे यांनी जुने रेणुका देवीचे मंदिर दिनांक 6/6/1982 साली बांधले. श्री रेणुका देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार भक्तगणांच्या देणगीमधून दिनांक 4/5/2007 रोजी केला आहे. कैलासवासी देवाप्पा कल्लाप्पा संगमे व कैलासवासी जिन्नाप्पा कल्लाप्पा संगमे यांनी सभामंडप सन 1996 साली बांधला. मंदिराचा परिसर एकदम शांत आणि आनंददायी आहे. चला तर मग या मंदिराविषयी थोडक्यात माहिती या मंदिराचे पुजारी श्री राजू सदाशिव जाधव यांच्याकडून घेऊयात.
श्री रेणुका देवी मंदिर कुपवाड. मी राजू सदाशिव जाधव पुजारी म्हणून इथं बघतो काम. ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या कुपवाड शहरामध्ये 1982मध्ये इथं मंदिराचे स्थापन झाले आणि नवीन मंदिर एकूण 2005-7 साली ह्याचं नवीन जीर्णोद्धार म्हणून करून घेतले. हे पुढचं व्हाल एका भक्तानं महावीर देवाप्पा संगमे यांनी पुढचं व्हाल बांधून दिला. मुळात पहिला नंबर जुगुळबाई सत्यमाचं मंदिर आहे. तिथं एक कल्लप्पा संगमे यांनी, जन्नाप्पा कल्लप्पा संगमे यांनी त्या मंदिराचे जीर्णोद्धार केले. 2 नंबरचं मातंगी मंदिर आहे, ते वसंत माळी म्हणून आहे त्या गावचे, त्या गाव त्यांनी बांधून दिले. 3 नंबर खंडोबा मंदिर छोटंसं आहे. त्याच्यानंतर परशुराम मंदिर हे कापसे, शिवाजी कापसे यांनी बांधून दिले. चौथा नंबर मारुती मंदिर आहे, आता नवीन आणि जीर्णोद्धार करायला लागले ते, त्याचा मंदिराचं बाळासाहेब जमदाडे यांनी करून दिले. आणि ह्या रेणुका देवीचे मंदिर मूळ पाटील म्हणजे दादासो संगोळा पाटील हे पोलीस पाटील हे गावचे, त्यांची मूळ जागा. ह्या जागेमध्ये ह्या रेणुका देवीचे मंदिर बांधण्यासाठी हरिबाबा भाऊ फनकडे, धोंडराम कापसे, वसंत माळी असे एक 7-8 पंच कमिटी मिळून त्या पाटलांना सांगडं घातले आणि त्या पाटलांच्याकडून हे जागायचं उपलब्धता करून घेतली. आणि दादासाहेब पाटील संस्थापक अध्यक्ष म्हणून ते त्यावेळी काम पाहिले आणि त्याच्यात त्याच्या खालचेही सगळे पंच कमिटी म्हणून काम पाहिले. आणि ह्या रेणुका देवीचा ह्या कुपवाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मंदिराचं जीर्णोद्धार झालं. त्याच्यानंतर हे जीर्ण झाल्यामुळं 2005-7 साली नवीन जीर्णोद्धार आणि परत रमेश दादासो पाटील यांनी सुरुवात केली आणि हे 2007 साली मोठ्या प्रमाणात ही शिखर वगैरे बांधून घेऊन देवीची प्रतिष्ठापना आणि केलेलं आहे. त्याच्यानंतर मी पुजारी म्हणून आता एक 30 वर्ष झालं या गावामध्ये आलो. मी माझं मूळ गाव कर्नाटक मायाका चिंचलीजवळ जलालपूर गावचा मी. तिथं हरिबाबा भाऊ पुजारी म्हणून होते, ते काढल्यानंतर मी आलो. त्याच्यानंतर ह्या देवीची यात्रा डिसेंबर दत्त जयंतीला चालू होते. तिथून 5-7 दिवस यात्रा होते. श्री रमेशदादा सो पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे पंच कमिटी आहे. त्या पंच कमिटी व अध्यक्षांनी ह्याचा सगळा काय खर्च असतो ते हे असतो, लोकवर्गणीतून हे सगळे सहभागी करून यात्रा पार पाडतात 7 दिवसाचा. यात्रेत पहिला दिवस तेल चढवणे असतो, दुसरा दिवस गंधरात्र असते, तिसरा दिवस भाजी भाकरी असतो, चौथा दिवस पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि जोगत्यांचा कार्यक्रम वगैरे असतो. सहाव्या दिवशी, पाचव्या दिवशी देवीचा किच व पालखी मिरवणूक असते. सातव्या दिवशी महाप्रसाद असतो, देवीचा तोंड उघडतो त्या दिवशी आणि त्या दिवशी तमाशा वगैरे असे कार्यक्रम अगदी सांस्कृतिक ह्याचे कार्यक्रम ठेवलेले असतात. आणि अशा पद्धतीने ह्या गावात पंचक्रोशीमध्ये यात्रा मोठ्या प्रमाणात देवीची यात्रा भरते. आणि हे रमेश दादासो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हे सर्व कार्यक्रम चालू होतात आणि देवीचे सगळे काय विधिवत कार्यक्रम हे मी पुजारी म्हणून करतो. पूजा सकाळी 7ला होते, आरती असते, भक्तांची गर्दी असते. मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा त्या दिवशी देवीला भक्तांची गर्दी अलोट असते. तसंच ह्या मंदिराचे सगळे काम काय असेल ते रमेश दादासो पाटील, त्यांचा मुलगा प्रकाश रमेश पाटील यांनी बघतात. पंच कमिटी आहे, पंच कमिटी सगळ्यांनी मिळून ह्या लोकवर्गणीतनं काय येते ते इथं एक डेव्हलप चांगल्या पद्धतीनं करतात. चार लोक संकाळ संध्याकाळ येतात, देवीचा आशीर्वाद घेतात. हीच माझी इच्छा, भक्तांचं कल्याण हो. जय माता.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.